दूरी दूरी सी रहे, ठहरी ठहरी सी बहे, हवा जो ये दिल की कहे, कैसे बताऊं तुझे।
बोल. नाही.
झाली का ग निघायची तयारी? सगळं सामान भरलंस का?
हो मग, काल रात्रीच अर्धी तयारी झालेली. ते ऑफिसवाले सुट्टीच देत नव्हते अगं, म्हणे काहीतरी नवीन प्रोजेक्ट येणार आहे. बट don't वरी, मी केली आहे रिक्वेस्ट त्यांना, देत आहेत त्या सुट्ट्या.
कसली कंपनी आहे तुमची, दिवाळीत पण सुट्टी देत नाहीत. जाऊ दे. तुझा तो आवडता ड्रेस घातलास का बॅगमध्ये?
हो हो घातलाय. पण बरं आहे ना, मावशींना पण दोन तीन दिवस सुट्ट्या मिळतात आता.
हो हो, मावशींना एक पाचशे रुपये बक्षीस दे दिवाळीचं, तेवढाच त्यांना हातभार. किती वाजता आहे ट्रेन?
माझी ना नऊ दहाची काहीतरी ट्रेन आहे, पण मी साडेसातलाच निघेल बाबा, खूप ट्रॅफिक असतं इथे.
चालेल चालेल, ट्रेनमध्ये बसल्यावर फोन कर, मग सकाळी बाबांना पाठवते हा स्टेशनवर.
बरं ठीक आहे, ठेवते आई. गुड मॉर्निंग मावशी. काय हो, इतका का घामाघूम झालात?
अगं ते लिफ्टचा घोटाळा झालाय, जिना चढून आले ना वरती. तेव्हा परमेश्वरा.
बरं मावशी, मी चालली आहे आज घरी.
चला म्हणजे दिवाळीला घरी जाणार तर.
फायनली ऐन मुमेंटला एच आरकडनं ना रडून रडून ही सुट्टी मिळवली आहे.
हे चार म्हणजे हा कंपनीचा मालक.
नाही नाही, मालक नाही. आता कसं सांगू तुम्हाला, आम्ही तिथं काम करतो, मग आम्हाला मॅनेज करणं, आमच्या सुट्ट्या मॅनेज करणं, आमचा पगार मॅनेज करणं, ते
हा तिच्या. अगं मग मुकादम म्हण की काय.
मुकादम.
हा
मावशी, तुमचं आपलं काही असता.
नाही पण चांगलंय, घरी जा, मस्त मज्जा कर. हा आणि बाई आता जरा ते लग्नाचं बघ की. मी काय म्हणते, पुण्यातलाच नवरा बघ हा एखादा, म्हणजे कसं मला येता येईल ना तुमच्याकडे काम करायला.
बर
तसं पण तुला कुठे होतं स्वयंपाक करता, तो नवरा सुकून जाईल भुकेनं.
मावशी, लग्न बिग्न नको आत्ता, या वर्षी तरी नकोच नको बाबा. एखादा चांगला मुलगा भेटला की बघते.
अगं हाय की, तो नाही का त्या दिवशी तुला सोडायला आला तर घरी? चांगला आहे हा पोरगा. मी बोलू का तुझ्या आईशी?
मावशी, अहो कलीग आहे तो माझा.
हा
म्हणजे आम्ही ऑफिसमध्ये काम करतो फक्त सोबत, असं काही नाहीये. तुम्ही कॉफी बनवा बरं, विदाऊट शुगर.
हम्म हो करते.
हा.
मग मावशी, तुमचा काय दिवाळीचा प्लॅन?
आमचा कसला आलाय दिवाळी प्लॅन. नवरा गेला कधीच आणि पोरगा आता मुंबईत मजुरी काम करतोय, त्याला पण सुट्टी नाही दिली ग. म्हणून मीच मग जरा चिवडा चकली करून बसमधून पाठवून दिलं. आता काय यावर्षी एकटीनं दिवाळी साजरी करायची.
तुम्ही पण जायचं ना कोणाकडे तरी नातेवाईकांकडे वगैरे.
अगं हो, माझी भाची आहे लातूरला, तिच्याकडे जाईन म्हणते, बघू. हा पण तू परत केव्हा येणार आहे?
मी आता डिरेक्ट लक्ष्मीपूजन नंतर. किती दिवस झाले मी घरी नाही गेले, आणि तसंही रूममेट्स पण नाही आहेत, सगळे घरी गेले. मी मस्त राहून येणार आहे यावेळेस.
<laughs> जा जा.
हाँ सर, हेलो. हाँ, आज ही निकल रही हूँ शाम को. What? But sir नहीं, बट सर मैंने तो एप्लीकेशन भी दिया था सर. नहीं, मेरे पूरे बुकिंग्स हो चुके हैं सर, प्लीज़ ऐसा मत कीजिए.
किरण,
Thank you.
काय झालं? साखर कमी टाकली होती मी.
मावशी, मी दिवाळीला नाही जाते घरी.
काय झालं आता?
ऑफिसमधनं एच आरचा फोन आला होता, काहीतरी नवीन प्रोजेक्ट आलाय म्हणे, सगळ्यांच्याच सुट्ट्या कॅन्सल केल्या.
तो तो मुकादम बावळट आहे का ग तुमचा? हां, त्याला काही सण सूत कळतं का नाही? तू एक काम कर, तू त्याला फोन कर, मी बोलते त्याच्याशी. अशी झाडते ना, सुट्टी देत नाही म्हणजे काय? तू तू फोन कर ना, मी बोलते ना.
काही उपयोग नाही आहे, सगळं करून झालं, रडून रिक्वेस्ट करून सगळं करून झालं, नाही ऐकत. नेहमी असं करतात हे कंपनीवाले. लास्ट टाइम मला दिवाळीच्या दोनच दिवस सुट्ट्या दिल्या.
मावशी, यावेळेस सगळे येणार आहेत घरी, काका, आत्या, दादा, वहिनी सगळेच. मी बसणार आहे इथेच कोडिंग करत.
अगं बाळा, एकदा बोलून बघ ना. हां, बॅगा पण भरून ठेवल्यात ग तू. हं, बोल.
काही उपयोग नाही आहे, जाऊ दे सोड.
अगं
हा आई, मी नाही येते, नाही सोडत आहेत ऑफिसवाले. झालंय माझं सगळं रिक्वेस्ट करून झालंय, ते नाही ऐकत आहेत. सोड ना, जाऊ दे, ठेवते मी.
चल ग, मी निघते. हां, जेवण बनवून ठेवलंय, जेवून घे. हां, हं.
मावशी,
हे काय आता
तुमचं दिवाळीचं गिफ्ट.
मी मागितलंय का? काय करू उगाच?
मावशी राहू दे. अहो मी देतेय ना स्वतःहून. बरं तुमची गाडी कधीची आहे?
रात्रीच्या गाडीने निघेल. हं?
नीट जा,
हो ग, पण आता मी नसताना तुझं जेवणाचं काय?
त्याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका, मी खाईल काहीतरी बाहेरचं. मी नाही, ॲटलिस्ट तुम्ही तरी तुमची दिवाळी चांगली एन्जॉय करा. Happy Diwali.
मावशी तुम्ही?
हातोडा आहे का आपल्याकडं?
हा म्हणजे म्हणजे हातोडा कशाला?
हे लावायचे. मस्त आहे ना?
अहो मला सांगा, तुम्ही भाचीकडे जाणार होता ना?
भाचीकडेच तर आली आहे. तू इथे एकटी, माझं पण कोणी नाही. म्हणलं चला यावेळी अशी दिवाळी साजरी करू, चालेल ना? तर मावशी म्हणतेस ना मला, हं? मग आता माझं ऐकायचं. हां, आवरून घे पटकन, चल. अगं जा, खूप काम आहेत आपल्याला, जा.
मस्त झाली ना दिवाळी?
हम्म. मावशी,
हं?
thank you.
हां, अगं thank you. काय, इतके वर्ष तुझ्याकडं काम करते ना मी, माझ्या पोरीपेक्षा कमी आहेस का गं तू? हं? चल, ते तू काय म्हणली होती असं, Happy Diwali. हां
Happy Diwali. हे बघा, सेल्फी काढूयात.
हां, अगं बाई. हां.